रंगारी वर्सेस सावजी अशी लढत आहे, त्याच्यावर काय मत आहे?
महादुला नगरपंचायतमध्ये येणाऱ्या 2 डिसेंबरला निवडणूक आहे. एकीकडे आपण पाहत आहोत की भारतीय जनता पक्षाने मनोज सावजी नावाचा जे कंत्राटदार आहे, ज्याचे कामं त्या नगरपंचायतमध्ये तो करत आहे आणि उत्कृष्ट दर्जाचे कामं केलेली आहेत, त्यांच्या पत्नीला उमेदवारी दिलेली आहे. याचा अर्थ असा की एखादी जर नगरपंचायतमध्ये त्याची पत्नी जर निवडून आली तर त्या पत्नीच्या माध्यमातून पुन्हा भ्रष्टाचार आपल्याला करून जास्तीत जास्त पोट कसं भरता येईल, पैसा कसं गबन करता येईल, पैसा कसं खाता येईल, म्हणजे जनतेच्या विकासाशी काही घेणं देणं नसून अशा पद्धतीचा उमेदवार भारतीय जनता पार्टीनं देणं आणि बावनकुळे साहेबांनी देणं म्हणजे एक प्रकारची जनतेची फक्त लूट करण्यासाठी तो उमेदवार दिलेला आहे. दुसरीकडे रत्नदीप रंगारी आहे. रत्नदीप रंगारीचं काम मागील 25 वर्षापासून जनता पाहत आहे. ते सामाजिक कार्य असो, अर्ध्या रात्री कोणासाठी धावाचं काम असो, मुलांना पुस्तक वाटण्याचं काम असो, गोरगरिबांना मदत करण्याचं काम असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्मारक बनवून राहिलं त्या स्मारकामध्ये जो भ्रष्टाचार झाला तो भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी पुढाकार घेणार असो, त्यांच्या धर्मपत्नी सुषमा रंगारी ज्या रत्नदीप रंगारी यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करत आहे समाजकार्यात, हे दोन उमेदवार आहेत. आपण पाहत असाल की भारतीय जनता पार्टीनं बावनकुळे यांनी, पालकमंत्री बावनकुळे यांनी काय केलेलं आहे की 17चे 17 त्यांचे जे नगरसेवक होते जुने, 17च्या 17 तिकिटा कापलेला आहे. मला हे म्हणायचं आहे की 17 पैकी 2-4 तर इमानदार असतील. ते गव्हाबरोबर सोंडा कसा लगडल्या जाते त्याप्रमाणे इतर नगरसेवकाचे नावं म्हणजे झालेलं आहे. आता मी ते काय कोणते इमानदार 2-4 आहेत नगरसेवक त्याचे नाव आता निवडणुकीत मी घेऊ इच्छित नाही, कारण की आचारसंहितेचा भाग आहे. परंतु 17चे 17 उमेदवारांच्या तिकिटा कापणं याचा अर्थ असा आहे की त्या नगरपंचायतमध्ये मागच्या 10 वर्षामध्ये अत्यंत भ्रष्टाचार झालेला आहे, भ्रष्टाचार उघड झालेला आहे. आम्ही जे मागं आंदोलन केलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ई लायब्ररी आणि डेव्हलपमेंट सेंटर बनावं म्हणून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसावा म्हणून, त्याचं भूमिपूजन फेब्रुवारी 23ला बावनकुळे यांनी केलेलं होतं पालकमंत्र्यांनी. त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका पुढे आलेल्या होत्या. फक्त मतदारांना लालच देण्याकरता त्यांनी त्यावेळेस भूमिपूजन केलं, बौद्ध जनतेला मूर्ख बनवलं. आज परिस्थिती पहा, 2 वर्ष होऊन राहिले, त्या स्मारकाचं काम अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही. ते स्मारक आता पावसाळ्याच्या दिवसात भर गळत आहे. यानंतर डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा ज्या ठिकाणी बसवण्यात येणार होता तो स्टेज त्यांनी तो ते फाउंडेशन तो दोन वेळा तोडलेला आहे. हा भ्रष्टाचार नाही तर काय आहे आजपर्यंत? आणि तो कंत्राटदार सरळ म्हणतो की मी RSSचा माणूस आहे, फडणवीसचा माणूस आहे, मी बावनकुळेले गिनत नाही. आणि त्याच्यामध्ये ह्या भ्रष्टाचाराचा जो सरदार आहे राजेश रंगारी, हा राजेश रंगारी पार्टनर आहे. तरी बावनकुळे साहेबांनी त्या राजेश रंगारीला पुन्हा भारतीय जनता पार्टीचं पद दिलं, काही जिल्ह्याचं उपाध्यक्ष पद दिलं, तालुक्याचा काही काहीतरी बनवलं. म्हणजे या पद्धतीचा भ्रष्टाचार खुलेआम भारतीय जनता पार्टीत या, भ्रष्टाचार करा, पैसे खा, बस हे धोरण बावनकुळे साहेबांचं राहिलेलं आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
म्हणजे तुम्ही सावजीवर आरोप केलेला आहे, तर काय पुरावे आहेत त्यांच्या
सावजेबद्दल सावजे यांनी 3 वर्षाच्या पहिला फर्म उघडली माझ्या माहितीप्रमाणे, प्रेत कन्स्ट्रक्शन. मला हे आश्चर्य वाटून राहिलं की एखादा माणूस जेव्हा कामं सुरू करते तर 2-3 लाखाचे कोटेशनचे कामं भेटतात, परंतु त्याचे ऑर्डर आज 40-40 लाखाचे, 1-1 करोडचे, म्हणजे कुठे गव्हर्नमेंटचे यानं काम केलेले आहे? सर्व मॅनेज केलेले काम, सर्व खोटे काम. उद्या जर महादुला नगरपंचायतची जर न्यायालयीन चौकशी झाली, हायकोर्टाच्या न्यायाधीशामार्फत त्याची चौकशी करा म्हणा बावनकुळे साहेबांनी, तर हिंमत असेल तर. त्याचं लेखी परीक्षण एडिट करा म्हणा, त्याच्यामध्ये हिंमत असेल तर. का करत नाही? का नाही करत ते? त्यांना माहित आहे की हे लोकांनी सर्व पैसा खाल्लेला आहे, लोकांच्या विकासाची काही घेणं देणं नाही. रोड इकडं बनला तर दुसऱ्या दिवशी फुटला, इकडं नाली बनली तर दुसऱ्या दिवशी तुटली, इकडं झाकणं बनले तर दुसऱ्या दिवशी गायब. बाजाराची जागा मानवटकर फॅमिलीची जागा होती, वेज कंपनीला दिली. त्यातील 5 एकर जागा काँग्रेसचे सरपंच असताना नगरपंचायत महादुल्याला देण्यात आली. पूर्ण जंगल त्या ठिकाणी वापलेलं आहे, खेळाचं ग्राउंड साधं नाही. आम्ही म्हटलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव त्या उड्डाण पुलाला द्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं 5 एकर जागा देऊन गार्डन तयार करा. एकही मागणी आमची पूर्ण केलेली नाही. अशा पद्धतीचं राजकारण हे आता धनशाही विरुद्ध लोकशाही, अशा पद्धत भ्रष्टाचाराविरुद्ध सदाचार, स्वच्छ प्रशासन अशी ही लढाई आता चालू झाली. 100% या वेळेस सुषमा रतनजी रंगारी या पंजावर निवडून येणार आहेत आणि 17 ते 17 नगरसेवकही निवडून येणार आहेत. म्हणून बावनकुळेंनी पूर्ण 17 मेंबरची तिकीट कापून नवीन लोकांना हे दिलेलं आहे, उमेदवारी दिलेली आहे.
उमेदवार
जे बी ज्यांचे तिकीट कटलेली आहे सर्व आज अजूनही आमच्या सोबत आहे, काँग्रेसला मतदान करणार आहे.
म्हणजे परिवर्तन होणार, महादुल्यात परिवर्तन होणार.
अशी परिस्थिती आहे. होणार म्हणजे होणार.